ये शिव आजारी पडता भिजायचं नाही. आता यांच्या वैरणीची जोडणी झालेली आहे. आता वैरण कुट्टी करून ठेवलेली आहे. हे आमचं कुट्टी मशीन. परत आणि पाऊस मोठ्यांना जोरदार चालू झाला आहे. आता मुरगुड परिसरातला हा पाऊस आहे. तर पहिल्यांदा आज आमच्या vlog मध्ये आमची ही जनावरं पण आलेत. ही 4 जनावरं आहेत आमचे आणि ते बारके एक आहे. आता यांच्या वैरणीची जोडणी झालेली आहे. आता वैरण कुट्टी करून ठेवलेली आहे. हे आमचं कुट्टी मशीन. हा जो आहे तो पूर्ण मसरांसाठी 2 एक लग सोप्पा टाईप असतं ते 3 अकनी घर फक्त जनावरांच्यासाठी. खेडेगावात प्रत्येक गावात असं मोठं गोठं तुम्हाला दिसतात. जनावरांच्यासाठी आम्ही चांगली घरं बांधतो. जनावरांच्या खाण्यापिण्याची सोय झाल्यानंतर आम्ही आलो होतो शेतामध्ये लागवड टाकण्यासाठी. आता ही आमची शेती 1 एकरचं आहे रान आहे, त्या 4 पिशवी लागवडच्या टाकायच्या आहेत. मित्रांनो, शेतातील लागवड वगैरे टाकून झाल्यानंतर मी डायरेक्ट हॉटेलमध्ये आलो आहे, कारण आपल्याला वायरमॅनचा फोन आला होता 2 तासासाठी लाईट जाणार आहे, काहीतरी काम आहे ट्री कटिंगचं वगैरे, त्यामुळे पाणी वगैरे भरायचं असेल तर भरून घ्या म्हणून असा फोन आला होता. मग आता मी इथे आलो, पाणी वगैरे भरलेलं आहे, मोटर वगैरे काढून ठेवले परत, आणि आता चाललो आहे घरी. आंघोळ वगैरे झाल्यानंतर मग जायचं आपल्याला मार्केटला. मार्केट वगैरे आणल्यानंतर मग दुपारी 2-3 वाजल्यानंतर आपण जेवणाला सुरुवात करणार आहोत. तर आता पाणी तर झालेलं आहे भरून, नशीब त्याने फोन केला नाही तर नंतर येऊन मग जेवण आणि पाणी या दोन गोष्टी थोडीशी गफलत होते, परत आणि वेळ होतो. त्यामुळे आता मी आलो आहे, पाणी वगैरे झालेलं आहे भरून, आता जाऊया घरी, त्याच्यानंतर मग मार्केट. ये काय करायचं आलास तू, भिजायला जाणार आहेस? मार्केटला जायचं होतं तोवर पाऊस आला आहे आणि जे मार्केटच्या बॅग आहेत त्या पण हॉटेलमध्ये राहिलेल्या आहेत. आता पाऊस गेल्यानंतर परत हॉटेलमध्ये जावं लागेल. बॅग वगैरे घेऊन मग परत मार्केटला जाणार आहे आणि त्याच्यानंतर मार्केट वगैरे घेऊन आल्यानंतर मग पुढच्या तयारीला लागायचं आहे. तर पाऊस कमी आला आहे थोडाफार.
ये शिव आजारी पडता भिजायचं नाही.
थोडंसं काम वगैरे झाल्यानंतर आपण जाणार आहे मार्केटमध्ये. तर मार्केट वगैरे करून आल्यानंतर दुपारी आपण जेवणाला सुरुवात करणार आहोत. सध्या लाईट नाही आहे, काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, ते आता 1 वाजेपर्यंत लाईट येईलच. त्याच्यानंतर जरी नाही आली तरी गावठाणची लाईट आहे, तिकडनं मसाला वगैरे आणून मग आपण जेवणाला सुरुवात करणार आहे. आता सुरू करूया आजच्या vlog ला आणि जरा मार्केट वगैरे करून आल्यानंतर मग पुढच्या व्हिडिओच्या दरम्यान व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अपडेट मिळतीलच. आता महत्त्वाचं काम म्हणजे ह्याला बोक्याला दूध घालायचं आहे, त्याला दूध घालणार आणि मग जाणार. मार्केट आणायचं म्हणून आलोय तर खरं मुरगुड भागामध्ये, पण आता येथे पावसानं परत आणि चालू केलं आहे. आता बारीक पाऊस आहे, आता चालू झाला आहे.
आता पावसानं बऱ्यापैकी वेग पकडला आहे. मार्केट अजून घेतलेलं नाही, कारण असंच पाऊस चालू झाला तर मार्केट घेऊन जाता येणार नाही मला, कारण ते सर्व पावसामध्ये भिजेल आणि मग खराब होणार. त्याच्यापेक्षा पाऊस जाण्याची वाट बघायची आणि पाऊस गेल्यानंतर मग जे असेल ते मार्केट घेऊन जायचं आहे. हा पाऊस असा आज दिवसभरात चालूच आहे. आता मी हॉटेलमध्ये आलो होतो, थोडासा अडकून बसलो आहे कारण हा पाऊस आहे ते त्या अंधार आहे बाहेर, हॉटेल बंद आहे आज, त्याच्यामुळे एवढं कळून येत नसेल. आता हा लाईटीला दिसत असेल तर बघा, जवळपास 1 तास झालं मी हॉटेलमध्ये आहे. पाऊस जाण्याची वाट बघतोय पण पाऊस जात नाही आहे. मे बी भिजत जावं लागतं की काय की. मित्रांनो, आज दुपारपासून जो पाऊस चालू झाला आहे तो आत्ता कंटिन्यू पाऊस चालू आहे. आत्ता पण पाऊस बाहेर आहे. थोडंसं मगाशी पाऊस कमी आला त्यावेळेला मी हॉटेलमध्ये आलो होतो एक चक्कर मारायची म्हणून. आज हॉटेल बंदच ठेवलं आहे कारण मार्केट वगैरे पण काही झालं नव्हतं, कारण पावसाला लगेच सुरुवात झाली होती आणि मार्केट आणायचं पावसातनं म्हणजे पॉसिबल नव्हतं. बाकी त्याच्यानंतर पाऊस उघडलाच नाही, कंटिन्यू पाऊस चालूच होता. पाऊस कंटिन्यू असा असल्याकारणानं ग्राहक पण कमी होतील असा अंदाज होता, त्यामुळं आज हॉटेल बंदच ठेवलं. बाकी कर्नाटकी बेंदूर आहे 2 दिवसानंतर, तो आम्ही साजरा करतो. म्हणजे आमच्या भागामध्ये कर्नाटकी बेंदूर साजरा केला जातो, त्यामुळे त्या बेंदराला जे लागणारं फराळाचं साहित्य आहे, पदार्थ आहे ते करायला चालू होतं घरी पण, त्याच्यामुळं आज सुट्टीच घेतली. ते सर्व पदार्थ वगैरे घरी वाईफ वगैरे सगळे करत होते. बाकी अपडेट अशा काही खास नाही कारण आज हॉटेल चालूच नाही आहे, त्याच्यामुळे जेवणासंदर्भात किंवा काही बाकीचे व्हिडिओ नाही आहेत. बाकी आज शेतातली थोडी सकाळी कामं करून घेतली, जसं लागवड वगैरे. आज लागवड मेन म्हणजे टाकली महत्त्वाची, कारण 2-3 दिवस झालं पाऊस नव्हता, त्याच्यामुळे थोडीफार घात होती त्या रानाला. त्याच्यानंतर आज जर पाऊस झाला असता, आज मग सकाळपासून पाऊस चालूच आहे, आता चिखल झाला असणार आहे त्याच्यामध्ये. आणि उद्या परवा अशी लागवड टाकायची म्हणलं असतं तर मग ते कठीण होतं, म्हणजे पाय खूप अवघड होतात त्याच्यातून, कारण चिखलातून पाय रुततात आणि जड होतात पाय आणि त्रास होतो 100%. त्यामुळे आज टाकलं ते बरं झालं. म्हणजे जशी लागवड टाकून आलो आम्ही घरी आणि अर्धा तासानंतर लगेच पावसाने जे चालू केलं ते अद्यापही पाऊस आहे, मोठ्यानं पाऊस चालू आहे आता बाहेर. आता मी बराच उशीर झाला हॉटेलमध्ये आलेलो आहे, अडकून बसलो आहे, घरी जायचं आहे. तर पाऊस असा आहे, रेनकोट वगैरे काही आणलेला नाही आहे, कारण मी आलो त्यावेळेला पाऊस एकदम बारीक होता, गेला होता पाऊस आणि आता सडनली परत आणि चालू झाला आहे. पाऊस गेल्यानंतर मी निघणार घरी. बाकी आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करणं खूप महत्त्वाचं आहे. थोडासा काउंट कमी आला आहे परत सबस्क्रायबरचा. बाकी भेटू उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.